हाय आमच्या भावा बहिणींना, भावा बहिणींना, आता आपल्या आकाने घेतलं बघा लाईव्ह मोठ्या आकाने. हिचं काय म्हणणं भाऊ बहिणींनो, तिची गेली माती, हिच्यामुळे भाऊ ती व्हिडिओ बनवते. भावा बहिणींनो, व्हिडिओ बनवते, लाईव्ह घेते या. आता आता एखाद्या सवय असते भाऊ बहिणींनो, काही सवय अजिबात जात नाही. किती बी काय पण केलं का नाही तरी ह्याची सवय का अजिबात जात नाही बघा भाऊ बहिणींनो. आणि घेतलं आता घेतलं असतं भाऊ बहिणींनो, घेतलं म्हणायचं, घेतलं काय म्हणायचं ना बाबा, आपण नाही घेतलं, आपण काय केलं पण नाही. भाऊ बनवून सवय एक ना एक वेळेस आपल्या ह्याच्या येते बरं का, आपल्या ह्याच्या येते, अंगलोट येते सवय भाऊ बहिणींनो. तर घेतलं घेतलं म्हणावं भाऊ बहिणींनो. आणि आता काय म्हणायचं, बाबा आपण तसलं का काय नाही घेतलं आणि हे नाही केलं आणि ते नाही केलं बाबा बहिणींनो, असं म्हणायचं. जाऊ जाऊ ते बाबा बहिणी. आता ते सूरज चव्हाण भाऊ बहिणींनो, सूरज चव्हाण गोलीगत आता ते त्याच्यामध्ये गेला आहे बिग बॉसमध्ये भाऊ बहिणींनो. तर मग मला पण तिकडं पाठवा भाऊ बहिणींनो. मी पण ह्याच्या जातो बघा जोडीला भाऊ बनून. आम्ही दोघं बी सारख्याला बारका बघा, मी बी आणि ते बी भाऊ बहिणींनो. तेवढं मला सपोर्ट सपोर्ट तुमचं पाहिजे. हे करा मला भाऊ बहिणींनो, लाईक करा करा. एखादं जाते पुढं भाऊ बनवून, गरीब जातं या, एखादं आहे गरीब, त्याला सपोर्ट अजिबात नाही देत कोण भाऊ बनून. आता एवढा मोठा गुलगत सूरज चव्हाण, त्याला कोण नाही भाऊ बहिणींनो. तो गेला आता ह्याच्यामध्ये गेला भाऊ बहिणींनो, तो बिग काय बिग बॉसमध्ये तो गेलेला आहे. भावा असेच म्हणजे तुझे असे तू मोठा हो, हे हो, सक्सेसफुल हो भावा. भावा तो सूरज चव्हाण लय अपेक्षा नाही बरं का माझ्याकडं, तेवढं भाव बनवून त्याला म्हणजे सपोर्ट आहे. काय भावा बनवून आता आता माझी पहिला इच्छा होती बरं का जायचे बिग बॉसमध्ये, पण काय माझं स्वप्न काय साकार नाही आधी झालंच नाही अजिबात. आपलं बसतोय घरी, दोन ते तीन टाईम जेवतो या आणि आपलं निवांत बसतो घरी भावा बहिणींनो. तर मग काय करायचं? त्यात एवढं होतं बघा, नशीब होतं त्या सूरज चव्हाणचं भावा बहिणींनो. तेवढं तेवढं बी आपलं नाही बघा, नशीब नाही, नशीब नशीब. आता बाबाला राहायला त्या मातीचा आणि ते माते माते आता काय माते माते आता जसं आता अख्ख्या जगात माती भेटते की भावा बहिणींनो. एवढं काय काय गरज माती आणायची? हां, बाबा तिकडे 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 गेलं का नाही, काय ना काय आहेच बघा, काय ना काय आहेच झालेलं. हे झालं ते झालं, एवढं झालं तेव्हा झालं. ऐकायचं पण ऐकत नाही ते कोण आपलं. त्याच्यामुळे मी तर असं एखादं काय सांगत पण काय आणि आपण काय त्यांना काय मी बोलत शकत नाही भाऊ बहिणींनो. मागं गेलं तर तिकडे ते आणलं गावन गावन आणला, आता आणलं आणलं पण म्हणता का म्हणावं का नाही बाबा मी आणलाय, मला गालाय केलंय भावा बहिणींनो. पण नाही, मी मी नाही आणला आणि मी आणलाच नाही. आता असा बोलला भाऊ बहिणींनो, बसतो का विश्वास बसल का? मी आणलाच नाही ना आणलाच नाही, काय केलंच नाही. आता बी गेलता तिकडे तर आणली माती. तर कसं करायचं भावा बहिणींनो? आपण काय बोललो की लगेच आपल्या येतं या हांगलूट. त्याच्यामुळे आपण काय बोलत पण आणि काहीच नाही आणि काहीच नाही. भावा बहिणींनो, बसले माझे मी गपचीप आपलं. तर कामाचं बी कसं आहे, असलं काम जायचं कामाला, नसलं काम दोन टाईम आपलं जेवायचं आणि तेव्हाच बसायचं बघा. कामच नाही हो, काय नाही बघा, काम नाही काम. नुसतं आपलं व्हिडिओ व्हिडिओ टाकत राहायचं भावा बहिणींनो.
समजा आजारी पडते ते भाऊ बनून आमच्या घरातली. एक ना एक नीट नाही बघा, एक ना एक नीट नाही. काय ना काय होतेच बघा. फक्त मला काय व्हाय नाही मला. बाबांनो, सनशक्त असली का नाही काय होत नाही बघा. हे काय खात पण नाही ते काय नाही ते बघ, त्याच्यामुळे ह्यांना असं होतं या. काय खात पण नाही ते काय काय अजिबात काय खात पित नाही ती, त्याच्यामुळे असे येवायला ते बघा, येवळते ती. काय आहे ह्यांना सांगा अजून, कुठं पण सांगा ह्यांना भाऊ बहिणींना अजून सांगा ग, सांगा तुम्हीच काय करावं आता. तर कसं करावं भाऊ बहिणींनो? त्यो सोरस चव्हाण गोलेगत त्याला आता बाबा बनवून ते ह्याच्यामध्ये गेलाय बिग बॉसमध्ये. समजा आमच्या भावांचा बहिणींचा याला सपोर्ट आहे भाऊ बहिणींनो, तसा मला सपोर्ट करा तुम्ही, मला पण लावा त्याच्या जोडीला. ते आता बसला बसला मला इतकं कंटाळा येतोय का नाही काय आता काय सांगू तुम्हाला मी, मला काय होतंय ते भाऊ बहिणींनो. नुसता कंटाळा कंटाळा नुसता कंटाळा येतोय बघा भाऊ बहिणी मला, नुसता कंटाळा येतोय कंटाळा. बेगा जागा हो बसून बसून काम पण नाही कुठं, तर म्हणलं जावं कामाला पण कामच नाही कुठं. आणि म्हणतो याला त्याला म्हणतो मला ठेवा कामाला साधानी, म्हणतात नको आमच्याकडे गड्या येतं. बाबा बोलून मग कसं करायचं सांगा की तुम्ही, कसं मी जगायचं भाऊ बहिणींनो. याडाचा अभ्यास घेतला बघा बाबा, मी घेतला बघा भाऊ बहिणींनो, याडाचा अभ्यास घेतला, याडाचा अभ्यास. तर बसलोय गप मग त्याचा बसा देवळात. आता आलो घर मागाशी, येऊन बघितलं टोपलं टोपलं मोकळं पडलं भावा बहिणींनो. तर काय करावं, जेवायचं काय नाही, बसलोय माशा माशा बसलोय बघा मारत. काय म्हणून खायचं, काहीच नाही.
कुठं काम बघतोय, काम बी लागा नाही, काय व्हाय नाही. असं मोठं दुकानात गेलतो गेलतो बघायला काम, पण ते म्हणलं सध्याच्याला आमच्या म्हणजे आहे तर म्हणलं गडी सांगतो म्हणलं एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो, नसल्यावर गडी बिडी कोण सांगा म्हणलं भावा बहिणींनो. हे भावा बहिणींनो काम कसलं आहे, ह्याचं काम कसलं आहे, गमड्याचं काम कसलं आहे, आज आहे उद्या नाही काम. त्यामुळे भावा बहिणींनो माझं का डोकं चालत नाही लय. एक दिवस काम लागतंय आणि 10-12 दिवस घरीच बसायचं. आपल्या ह्याच्यातलं काम आता ना भाऊ बहिणींनो, एखादं दुकानात काम लागलं का नाही, म्हणजे कुठे बी असं, तर आपलं तिथं टिकून राहावं भाऊ बहिणींनो. काय ते त्याचं का असेल ते दिल ते घ्यायचं पैसा पाणी भाऊ भाऊ बहिणींनो. तसलं काम बरं, हे काम लय वाईट. चला भाऊ बहिणींनो, भेटू व्हिडिओमध्ये कुठल्या. Bye bye.